शासन प्रशासनाच्या दुर्लक्षामुळेच रस्ता दुरुस्तीसाठी ग्रामस्थांना करावे लागले आहे रास्ता रोको आंदोलन. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील लोणखेडा चौफुली मलोनी ते मिशन बंगलापर्यंत रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. ग्रामस्थांना, विद्यार्थ्यांना, शेतकऱ्यांना शहादा शहरात या रस्त्यावरून येण्यासाठी हा त्रास सहन करावा लागतोय. अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. या रस्त्याची दुरुस्ती व्हावी याकरता ग्रामस्थांनी, शेतकऱ्यांनी आणि विद्यार्थ्यांनी वेळोवेळी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना निवेदनं दिली, विविध मार्गानं आंदोलनं केली. परंतु ग्रामस्थांच्या, शेतकऱ्यांच्या आणि विद्यार्थ्यांच्या या आंदोलनाकडे आणि निवेदनाकडे शासन प्रशासनानं अक्षरशः दुर्लक्ष केलं. या नादुरुस्त रस्त्यावरून मार्गक्रमण करताना शेतकऱ्यांना, ग्रामस्थांना तसेच विद्यार्थ्यांना हा त्रास सहन करावा लागत आहे. पावसाळ्याचे दिवस असल्यानं रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडले असून यामुळे छोटे मोठे अपघात घडत आहेत. अधिकारी नागरिकांच्या जीवावर बेतले आहे का? वारंवार निवेदन देऊन आंदोलनं करूनही रस्त्याची दुरुस्ती होत नसल्यानं आज बुधवारी दुपारी 12च्या सुमारास ग्रामस्थांनी, शेतकऱ्यांनी आणि विद्यार्थ्यांनी शासन प्रशासनाच्या या ढिसाळ कारभाराविरोधात आणि रस्त्याच्या तात्काळ दुरुस्ती करण्यासंदर्भात रास्ता रोको आंदोलन लोणखेडा चौफुली येथे आज उभारले होते. या ठिकाणी संबंधित विभागाचे अधिकारी, पोलीस प्रशासन आल्यानंतर त्यांनी लेखी आश्वासन आणि तोंडी आश्वासन दिल्यानंतर दुपारी 2च्या सुमारास हे रास्ता रोको आंदोलन माघारी घेण्यात आले आहे.
यांनी आता असं तहसीलदार साहेब, पोलीस प्रशासन, सर्व पत्रकारांच्या उपस्थितीमध्ये असं आश्वासन दिलेलं आहे की जोपर्यंत MSIDC या रस्त्याचं पूर्ण जबाबदारी घेत नाही आणि पूर्णपणे रस्ता मंजूर होत नाही, तोपर्यंत या रस्त्याची पावसाळ्यापर्यंतची डागडुजी करण्याची जबाबदारी हे घेणार आहेत, असं त्यांनी तोंडी सांगितलेलं आहे. आणि पावसाळा संपेनंतर जोपर्यंत पूर्ण रस्ता मंजूर होत नाही तोपर्यंत डांबरीकरण करून त्याची पूर्ण देखभाल करण्याची जबाबदारी सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा यांनी घेतलेली आहे. आम्हाला साहेब तुमच्या तोंडी आश्वासनावर विश्वास नाही. पुढच्या 15 मिनिटामध्ये आम्ही 15 मिनिटं साहेब रस्ता मोकळा करू, पण आम्हाला 15 मिनिटात तुम्ही लेखी इथं आम्हाला लेखी नाही दिलं.
अरे साहेब, आता तुम्ही आता
लोणखेडा चार रस्त्यावरती रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं आणि सक्षम अधिकारी MSCBचे, आपला PWDचे आणि मान्य तहसीलदार साहेब व पोलीस प्रशासनाचे DYSP व PI साहेब यांच्या समक्ष PWDचे अधिकारी यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलं आहे की जोपर्यंत हा रस्ता MSIDच्या रस्त्याचा वर्ग होतो, तोपर्यंत या रस्त्याची दुरुस्ती करण्याची जबाबदारी PWD Shahada यांनी घेतलेली आहे. पावसाळ्यामध्ये ते तात्पुरतं डागडुगी करणार आहेत आणि पावसाळ्यानंतर ते एक चांगल्या स्वरूपाचा रस्ता करणार आहेत, असं लेखी आश्वासन त्यांनी दिल्यानंतरच आजचं आमचं हे आंदोलन आणि रस्ता रोको स्थगित केले, बंद केलेलं नाही. जर त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलं नाही, तर येणाऱ्या परत 8 दिवसात किंवा कालावधीमध्ये ठरवून आम्ही परत जन आंदोलन करू, असा आजच्या या दिवशी आम्ही इशारा देत आहोत.